नमस्कार, मी प्राध्यापक शंकर गवते. श्रवंती herbal प्रॉडक्टच्या माध्यमातून मी आज ज्या आमच्या मातेला आमचे प्रॉडक्ट घेतले आणि त्याच्यातून काय फायदा झाला तो त्यांच्याच तोंडून आपण ऐकायला आलोय. आम्ही स्रवंती फार्मच्या माध्यमातून जवळपास निसर्गातील जेवढ्या काही वनौषधी आहेत, ज्याच्यामध्ये मग स्पिरुलिना असेल, मोरिंगा असेल, अश्वगंधा, शतावरी, गुडमार, इन्सुलिन, जांभूळ असेल, अशा प्रकारच्या 26 वनौषधांना एकत्र घेऊन अशा काही प्रकारचे प्रॉडक्ट्स तयार केलेत की जे प्रॉडक्ट्स तुमचे गुडघेदुखी असेल, तुमची पाठदुखी असेल, मणकादुखी असेल, त्याचबरोबर महिलांची, माता भगिनींचे पीसीओडीचे प्रॉब्लेम असतील किंवा डायबिटीजचा प्रश्न असेल, तर अतिशय सहज पद्धतीने, सेंद्रिय पद्धतीने, कुठल्याही प्रकारच्या साईड इफेक्टशिवाय आम्ही त्याच्यावर चांगल्या पद्धतीचा गुण आणतो. तर आमच्या ह्या पेशंट ज्यांनी 1.5 महिन्यापासून आमचे स्रवंती herbal प्रॉडक्ट घेतलेले होते, त्यांचा आपण अल्पसा परिचय करून देऊ. मावशी, नाव सांगा तुमचं.
सिंधुबाई पोपट राहींच.
सिंधुबाई पोपट राहींच. आपण कशासाठी आपले आयुर्वेदिक प्रॉडक्ट घेतले?
मला शुगर होती आणि बीपीचा त्रास होता, सांधेदुखी होते.
सांधेदुखी होते, बीपी होते, त्याचबरोबर शुगरचा प्रॉब्लेम होता, मणक्याचा.
मणक्याचा आजार जास्त.
म्हणजे ज्यावेळेस आपण डायबिटीस पाहतो त्यावेळी डायबिटीस एकटा येत नाही, तो त्याच्याबरोबर बीपीलाही घेऊन येतो, त्याचबरोबर तो रक्त कोलेस्ट्रॉलचाही प्रॉब्लेम येतो, दम होतो.
म्हणजे अख्खा एक पाय दुखत होता, दम लागत होता.
हां,
दम म्हणजे मला एक पाऊल टाकलं की दम लागायचं, पुढं चलूच वाटत नाही.
बरोबर. आणि आता काय फरक वाटतोय?
आणि दुसऱ्या माणसाला धरून चालायची, काठी घेतली तरी असा आधार नव्हता.
म्हणजे टॉयलेटपर्यंत जाता येत होतं का?
पण आता नव्हतं जाता येत.
नव्हतं जाता येत. आणि आता कसं वाटतंय?
आता काठी घेऊन चलते पण दम लागत नाही आता. म्हणजे माझं मला हलकं हलकं वाटतंय जरा, वजन कमी वाटतंय जरा.
हलकं हलकं वाटत. म्हणजे याच्या आधी जेवढ्या जेवढ्या दवाखान्यामध्ये गेल्या त्याच्यातून काही फरक झाला नाही. ह्या प्रॉडक्ट्स नंतर एक खूप कमी दिवसामध्ये खूप चांगला फरक झाला.
नाही नाही, याच्यात हा फरक म्हणजे मी दोन्ही चालू केलं, माझा व्यायाम बी चालू केला आणि हे बी चालू केलं.
येस येस. म्हणजे मी तुम्हाला जो शिकवलेला व्यायाम होता तो व्यायाम पण तुम्ही करताय, त्याच्यावर प्रॉडक्ट्स पण घेताय.
तो व्यायाम हो, ते बी चालू आहे.
हा, आणि आता दम जो लागत होता तुम्हाला चालताना, तो दम आता लागतोय की नाही लागत?
हा, लागत, दम नाही लागत मला चालताना,
दम नाही लागत आणि वजन हलकं हलकं व्हायला लागलंय.
हलकं लाग.
येस. म्हणजे आता म्हणजे माणसाचं असं असतं की वैकुंठाला जाईपर्यंत तरी आपण टॉयलेटपर्यंत जाता आलं पाहिजे. आता ह्या वयामध्ये ह्या मातेची प्रचंड वजन होतं, ते कमी झालं, गुडघे दुखी.
पायरी येऊन एक पाय टाकलं की दम लागायचं, चढताच येत नसं पायरी.
येस. म्हणजे आता कोणातरी आधार घेऊन चालावं लागत होतं.
बरं चढ, हा आधार घेऊन चढ.
आजी, थोडंसं आपल्या यांना सांगताय का, म्हणजे थोडंसं चालून दाखवता का? म्हणजे न आधार धरता सुद्धा काठीचा थोडासा आधार घेऊन तुम्हाला चालता येईल का? काठीला घ्या, काठीला घ्या.
काठी बाहेर ठेवली आता.
नाही नाही, येतं का?
बरं, चला चला, तसंच चला, काही अडचण नाही, चला.
चला, काय नाही मला ये ना, काय
पाय घसरले त्याच्यावर, फरशीवरून पाय घसरले
म्हणजे ह्या मावशींना
नाही
तिथे.
नाही नाही, या मावशींना चालता येत नव्हतं, कोणाचा तरी आधार घ्यावा लागत होता, काठीचा आधार घ्यावा लागत होता.
घसरणार, सरळ सरळ चालाय.
आणि आता या जी, या या बाजूला बाजूला या या या.
मागाय चला मागाय.
आणि आता आजींना कुठलाही आधार घ्यावा लागत नाही, काठीचा आधार घ्यावा लागत नाही आणि आता त्या चालतायत.
खरंच असं नव्हतं मला, नव्हतं असं जमत
असं असं कधीच नव्हतं. हा त्यांच्या डोळ्यातले आनंद अश्रू आहेत. म्हणजे मी ज्यावेळेस ते माझ्याकडे आलेले होते त्यावेळेस त्यांना दोघांनी धरून आणलेलं होतं आणि 1.5 महिन्यामध्ये ह्या मातेमध्ये प्रचंड बदल झालाय.
खूप त्रास होत होता मला.
वेगळं काही नाही. अजून काय बोलायचं आजी?
मला काय सांगावं आता, म्हणजे इतका फरक वाटला मला. मला सद्गुरू भेटल्यासारखे वाटतात मला माझे मला.
सद्गुरू विदगुरू नाही आहेत, त्यांचे आतापर्यंतचे भोग होते ते भोग संपलेत.
नाही ते
मी फक्त माझ्या सगळ्या यांच्या वयाच्या सगळ्या माझ्या माता भगिनींना, माझ्या सर्व वडीलधाऱ्यांना एक मनापासून
30-35 वर्षापासून मला यो दम लागायचा त्रास होता.
30-35 वर्षापासूनचा हा त्रास आहे.
इतकं दम लागायचा त्रास होता.
कित्येक दवाखाने केले, पैसा खर्च केला, अद्यापर्यंत गुण आला नाही. पण आतापर्यंत आयुष्यातले भोग होते ते संपले आणि आता ही माता अतिशय म्हणजे हे जे काही त्यांच्या डोळ्यातनं अश्रू येतात ते आनंद अश्रू आहेत. आतापर्यंतचा भोग आहे ते संपलेत. मी एक त्यांच्या वतीनं आपला मोबाईल नंबर सांगा मावशी.
मला सांग.
मोबाईल नंबर काय अडचण नाही तर मोबाईल नंबर तुमच्या ग्रुपला येईल. धन्यवाद मावशी. अशाच प्रकारे तुमच्यामध्ये खूप सद्गती तुम्हाला मिळावी, तुमचे भावी आयुष्यामध्ये खूप आमच्या श्रवंती herbal प्रॉडक्टच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतोय आणि सगळ्यांना नम्र विनंती करतोय की श्रवंती herbal प्रॉडक्ट सेंद्रिय आहेत, त्याचा गुण येतोय. या तुमच्याच परिसरातल्या ह्या मावशी आहेत की ज्यांना प्रचंड बदल झालाय, त्यांचा आपण डिस्प्लेवर नंबर पण दाखवणार आहोत. कधी त्यांना कॉल करू शकता आणि आप भीती त्यांच्याकडनं ऐकू शकता. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, धन्यवाद.